आताची सर्वात महत्त्वाची बातमी, जुन्या साहित्यासह महत्त्वाची कागदपत्र जळून खाक झालेली आहेत. अडीच तासानंतर आग आटोक्यात आलेली आहे. परतूर तहसील कार्यालयाच्या जुन्या गोडाऊनला भीषण आग लागली. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, जुन्या साहित्यासह महत्त्वाची कागदपत्र जळून खाक झालेत. अडीच तासानंतर आग नियंत्रणात आलेली आहे. परतूर तहसील कार्यालयातील जुन्या गोडाऊनला आग लागल्याची घटना घडली आहे. रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. आग लागल्याचं समजताच परतूर आणि मंठा येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. मात्र तोपर्यंत गोदामातील जुने साहित्य आणि महत्त्वाची जी कागदपत्र होती ती जळून खाक झालेली आहे. दरम्यान अडीच तासानंतर आग आटोक्यात आलेली आहे. मात्र आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. परतूर तहसील कार्यालयाच्या जुन्या गोडाऊनला भीषण आग लागलेली आहे. मात्र या आगीत जुन्या साहित्यासह महत्त्वाची कागदपत्र जळून खाक झालेली आहे. कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. अडीच तासानंतर आग नियंत्रणात आलेली आहे, मात्र नुकसान झालंय. परतूर तहसील कार्यालयातील जुन्या गोडाऊनला भीषण आग लागली होती. त्यानंतर रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ही आग लागलेली आणि या आग लागल्याचं कारण स्पष्ट झालेलं नाहीये. आग लागल्याचं समजताच परतूर आणि मंठा येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. मात्र तोपर्यंत गोदामातील जुने साहित्य आणि महत्त्वाची कागदपत्र जी होती ती जळून खाक झालेली आहेत. मात्र दरम्यान अडीच तासानंतर आग विझवण्यात आली. मात्र या आगीत, या घटनेत प्रचंड महत्त्वाचं आणि मोठं नुकसान झालेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गणेश जाधव. गणेश, परतूर तहसील कार्यालयाच्या जुन्या गोडाऊनला भीषण आग लागलेली आहे. या आगीचं कारण स्पष्ट झालेलं आहे का?
प्रज्ञा, जर पाहिलं तर आपण जालना जिल्ह्यातलं हे परतूरचं तहसील कार्यालय आहे आणि या तहसील कार्यालयातील जे जुने गोडाऊन आहे या गोडाऊनला आग लागलेली आहे. ती रात्री जवळपास दहाच्या वाजेच्या सुमारास आग लागलेली आणि आग लागल्याचं समजताच जे आहे परतूर आणि मंठा येथील अग्निशमन दलाला त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी ती आग विझवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
जी
मात्र तोपर्यंत गोदामातील जुने साहित्य आणि महत्वाची कागदपत्र आहेत त्यात ती जळून खाक झालेली आहे.
जी
दरम्यान अडीच तासानंतर आग आटोक्यात आली, मात्र या आगीचे कारण जे आहे ते अद्याप अजूनही स्पष्ट झालेले नाहीये.
जी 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 धन्यवाद गणेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.